होती कारण ते आपल्या मुंबई मध्ये आलेले होते वेगवेगळ्या गणेशाचं दर्शन घेण्याच्या निमित्तानं उदाहरणार्थ कापूस प्रश्न सोयाबीन प्रश्न कांदा निर्यात बंदी आपल्याला ठेवायचीच निर्यात बंदी होऊन द्यायची म्हणजे निर्यात बंदी होऊन द्यायची नाही मध्ये कुठल्याही परिस्थितीत कांद्याला आता शेतकऱ्यांना दोन पैसे मिळतात कसे मिळतील पाहायचं आणि बरेच वर्ष एम एस पीचा दर ठरलेला नाहीये चार ते पाच वेळेला एफआरपी वाढली परंतु एमएसपीचा दर वाढला नाही ज्या सगळ्या वेगवेगळे प्रश्न होते ते, ते प्रश्न मी माझ्या परीनं त्यांना सांगितले आणि इतर पण काही चर्चा थोडी ठिकाणी झाली पण जे हिंदूची बातमी आहे पेपर त्या पेपरची त्या बातमीत दादा मध्ये किमान पन्नास ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती होऊ शकतात काय म्हणजे असं काही नाही सगळं सगळं थपाय असं काही होणार नाही त्याच्यामध्ये सगळेजण बसून व्यवस्थितपणे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा या महायुतीमध्ये कुठल्या कुठल्या घटक पक्षाला द्यायच्या हे त्या ठिकाणी ठरेल त्याच्यातलं बरच ठरलेलं आहे अजून थोडस काही राहिलेलं आहे ते थोडे दिवसात आपल्याला समजेल आपलं ज्या आमचं फायनल ठरेल ना त्यावेळेस तुम्हाला सांगेन कोणाची किती सांगतात की तुम्हाला स्वतंत्र लढवला तुम्हाला स्वतंत्र लढवलं जाणार असं सातत्याने सांगितलं जात शरद पवार गटाकडनं त्यांनी सांगितलं त्यांना विचारायला होता तुम्ही म्हणलं काय त्यांनी ते ठरवून करता येते मला काय माहितीये मी दुसऱ्यांच्या वेगवेगळ्या सांगण्यावारे मी कशाला उत्तर द्यायचं कारण आहे मला तर तसं काहीच माहित नाही आम्हाला तुमच्याकडनं त्या बातम्या ऐकायला मिळतात वाचायला मिळतात किंवा हे असं ठरलं तसं ठरवलं सध्या आमचं लक्ष या योजना दिलेल्या आहेत त्या लोकांच्या पर्यंत पोहोचवणं त्या योजनांचा फायदा महायुतीच्या सर्व घटक पक्षाकडनं कसा जास्तीत जास्त लाभार्थ्यांना देता येईल तो प्रयत्न करणं नंतर गेल्या महायुतीचं सरकार आल्यापासून जे काही विकास आम्ही साध्य केलेला आहे त्या विकासाच्या संदर्भातली माहिती देणं आणि उद्याच्या काळामध्ये पुन्हा महायुतीचं सरकार आल्यानंतर पुढचा आमचा कार्यक्रम काय आहे ते लोकांना आम्ही जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं सांगतोय किंवा गवर्नमेंटचे कार्यक्रम असले कधी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना त्याच्यामध्ये पण सांगतो असं वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही सांगतो तुमचा फोटो केलाय भाजपनी फोटो बॅनर लावले फोटो आहे ते सीएम शिंदे त्यांच्या लाडकी बहिणी सांगितलं की माझा फोटो तिथं महाराज फोटो सगळीकडे सुरू झाले जरा करा तर ही लाडकी बहीण योजना महायुती सरकारने आणलेली योजना आहे त्याच्यामुळे ही महायुती सरकारची योजना म्हणल्यावर वेगवेगळे घटक पक्ष आपल्यापर्यंत पण बांधण्याचा प्रयत्न करणार आणि आम्ही महायुती म्हणून आम्ही पण सगळे मांडण्याचा ठरलेली नाही मध्ये तुम्ही जे काही टीव्ही ला किंवा पेपरला मी इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडियाला बघितलं त्याच्यात कुठलंही दाव ठरलेलं नाही मलाच आपलं ऐकायला मिळालं वाचायला मिळालं आमचे त्याच्यात न कारण तुमच्याच त्या कार्यकर्त्यां रुपाली टोंबरे म्हटल्यात ही तुम्हाला बातमीची चर्चा होण्याचं कारणच नाही ना जर नावच ठरलेली नाही जी बातमी होती ती बातमी चुकीच्या पद्धतीनं पसरवली गेलेली होती त्याच्यामुळे त्याच्यातून पुन्हा पुन्हा चर्चा करण्याचं कारण मध्ये आज एक स्वाभिमान यात्रा सुरू होते योगेंद्र पवारांची काय म्हटलं तुमचा आशीर्वाद घ्यायला येणारच ते त्याच्याबद्दल तू ये माझा योगेंद्र पवारांना तुमचा आशीर्वाद असणार आहे या तुम्हाला सगळ्या माहिती आहे तुम्हाला वाईट मिळत नाही असं करतो ह्याच्याबद्दल तुमचं काय असं सुरू मला काय घेणे देणे जो तो आपापल्या परीने आपली संघटना वाढवण्याचा प्रयत्न आपला पक्ष वाढवण्याचा प्रयत्न आम्ही महायुती वाढवण्याचा प्रयत्न आम्ही आमच्या परीनं करतो समोरचे लोक त्यांच्या परीनं प्रयत्न करतात अजून एक तिसरी आघाडी पुढे आलेली आहे ते एक तिसरी आघाडी अजून चौथी आघाडी पण येण्याची शक्यता नाकारता येत नाही कारण एमआयएम पण काही जागा जाहीर केल्यात अशी माझी माहिती आहे पाच सहा ता जागा त्या सात जागा काही जाहीर केल्या आता काय झालेलं आहे सगळ्यांनाच आमदार व्हायचंय हो तरुणांना वाटतं की माझी पहिली संधी दबडता का वयस्कर लोकांना वाटतं ही आपली शेवटची संधी आहे आणि मधले म्हणतात किती <laughs> लोक असं ते सगळ्या वयोमानातल्या लोकांना वाटायला लागलेलं आहे अर्थात लोकशाहीमध्ये प्रत्येकाला वाट म्हणजे मनात येणं हे काही चुकीचं नाही तो त्याचा अधिकार आहे तो संविधानाने घटनेने दिलेला आहे शेवटी जनता जनार्दन सर्वस्व आहे त्यांना पाहिजे त्यांना ते निवडून देण्याचं काम करतील परंतु आम्ही आमच्या परीना योजना आणि केलेलं काम आणि उद्याच्या काळामध्ये करणारे काम कारण हो, सतत केंद्र सरकारच्या पण संपर्कात त्यांच्याकडनं पण राज्याच्या हिताच्या गोष्टी या आम्ही करून घेतोय त्याच्यातल्या काही झाल्यात आणि लवकरच ह्याच्याही बद्दल तुम्हाला मी आता जे काही पिकांची नावं घेतली कांदा असेल कापूस असेल सोयाबीन असेल ऊस असेल किंवा मधल्या काळामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर काही भागात पाऊस पडला आणि पिकांचं जबर नुकसान झालं त्यांना पण जी काही भरपाई द्यायची असते एनडीआरएफ कडनं एस एफ कडनं मदत पुनर्वसन विभागाकडनं ती सगळी कामं आमची चाललेली आहेत आणि त्या पद्धतीनं अडचणीतल्या शेतकऱ्याला पण त्यांच्या झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून जे काही मदत दिली गेली, गेली पाहिजे दे गे गे दे ती देण्याच्या बद्दल आम्ही सांगायचं आता काल अमित शहाची माहिती हे देखील झालं की पंचवीस ठिकाणी राज्यामध्ये मैत्रीपूर्वक लढत असावी कारण महायुतीतील वेगवेगळे पक्ष म्हणजे तिने दावा करत आहेत की आम्ही सुद्धा उदाहरण अमरावती इंदापूर म्हणजे तुमच्याकडून बी दावा होतोय तिकडून दावा होतो तुमच्याकडनं ती माहिती मला अधिकार मिळाली असं आमच्यात तरी काही चर्चा झाली त्याच्यामध्ये आमची चर्चाच झालेली नाही तर करता आपण अंदाज व्यक्त करायचे मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो त्याच्या त्या मित्रांनो माझ्या बांधवांनो की मी ज्यावेळेस आमचं फायनल होईल त्यावेळेस मस्त पैकी प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्यांची गोष्ट फार बारकायला सांगेन माझा असं मत आहे की या मैत्रीपूर्ण लढतीला काही अर्थ नसतो मग एका ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत झाली मग शेजारी का नाही मग तिकडे का नाही मग तिकडे काय नाही काही त्याला नाही दोनशे ज्या वेळेस युती असते माग पण आम्ही आघाडीमध्ये असेल तर तेव्हा पण आम्ही कधी मैत्रीपूर्ण लढती ना केलेला नाही पण महायुतीमध्ये देखील असं करू नये असं माझं वैयक्तिक मत आहे अर्थात सगळे मिळून अंतिम निर्णय त्या ठिकाणी घेतील पण माझं मत तुम्हाला सांगितलं चर्चेत आहे काय करू प्रत्येकाला कुणालाही भेटायला तुला कसं आज तुम्हाला भेटतो सीएम आले की सीएमला भेटतो देवेंद्रजी आले की त्यांना भेटतो सगळ्यांना भेटून तसं त्यांनाही असं वाटतं मग ते भेटतात त्याच्यात बिघडलं काय नाही मंडळी घ्यावा ना थीकने, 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 दुड़तीना दुड़तीना दुड़तीना। दुड़तीना। का काही जण वेगवेगळ्या पद्धतीनं लोकसभा आणि विकास सभेच्या निवडणुका येतात त्यावेळेस काही जण असं इकडून तिकड तिकडून इकडं असं जाण्याचा प्रयत्न करतात आणि त्या पद्धतीनं काही करत असतील तर मला माहित नाही परंतु विलासनी तरी माझ्या कानावर तसं काही सांगितलेलं नाही जे पुणा। एक पुणा। पुणा। पुणा पुणा तर तुमचं आयरीतलं भाषणच आयरी मध्ये बोलला ऐरीमध्ये तुम्ही की भाऊ कुटुंबात कुटुंब जर कुठल्याच आता मी प्रोब्लेम झालंय पुन्हा पुन्हा काय नाही विचार मला जे वाटतं ते मी बोलत असतो धन्यवाद